श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 27 मार्च 2025 वार गुरुवारी आलेला आहे गुरुप्रदोष. ऐकावी शिवभक्तांनो गुरुप्रदोषाची व्रतकथा. प्रदोष ज्या वाराला येतो त्या वाराचे नाव त्या प्रदोषाला मिळत असते. प्रत्येक वारानुसार प्रदोषाच्या कथासुद्धा वेगळ्या आहेत. आज मी तुम्हाला गुरुप्रदोषाची व्रतकथा सांगत आहे. तसेच तुमच्या जीवनातील कठीणातील कठीण आजार दूर करणारे, विवाह इच्छुकांचा विवाह जमत नसेल तर यातील काही उपाय केल्याने सतत ठरवलेल्या कामात यश मिळत नसेल किंवा ती कामे पूर्ण होत नसतील तर असे भगवान शिवशंकरांचे अतिशय काही गुरुप्रदोषाचे प्रभावशाली उपाय आज सांगत आहे. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. एकदा सूतजी शौनकादिक श्रोत्यांना म्हणाले, महोदय, गुरुप्रदोषाचं व्रत केल्यामुळे उपासकांचा शत्रूंचा विनाश होतो. व्रत करणाऱ्याला सुख शांती लाभते, त्यांचा अभ्युदय होतो. या जगामध्ये वारांची, मासांची, तिथींची जेवढी व्रते प्रचलित आहेत त्यामध्ये गुरुप्रदोष हे व्रत अतिशय श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे आहे. मी तुम्हाला या व्रताची कथा सांगतो, ती ऐका. एकदा इंद्र आणि रुद्रासुर यांच्यामध्ये भयंकर रणकंद झाले. त्यावेळी देवांनी दैत्यसेनेवर प्रखर हल्ला करून तिचा प्रचंड संहार केला. ते पाहून रुद्रासुर अतिशय संतापले. त्याने असुर मायेने अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केले. तेव्हा इंद्रादिक सर्व देवांना भीतीने ग्रासले. रुद्रासुरावर विजय मिळवण्यासाठी काय करावे असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी देवगुरु बृहस्पतींना आव्हान केले. त्यांच्याशी विचार विमर्शन केले. तेव्हा ते म्हणाले, हे देवेंद्र, रुद्रासुर मोठा तपस्वी आणि कर्मनिष्ठ आहे. त्याने गंधमादन पर्वतावर उग्र तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले आहे. हा रुद्रासुर पूर्वजन्मी चित्ररथ नावाचा राजा होता. तुझ्या समीप जे सुरम्य वन आहे तेथे पूर्वी याचेच राज्य होते. आता साधुवृत्तीचे विचारवंत लोक तेथे राहून तपश्चर्या करतात. ती भगवान शंकराचे दर्शन प्राप्त करून देणारी अनुप तशी तपभूमी आहे. असो, एके दिवशी चित्ररथ विमानात बसून कैलास लोकी गेला. त्याने शंकराचे दर्शन घेतले. त्यावेळी जगदंबा पार्वती त्यांच्या वाम अंकावर बसली होती. ते दृश्य पाहून राजाला हसू आले. तो उपहासाने म्हणाला, हे प्रभू, आम्ही मायेने मोहित होऊन विषयामध्ये अडकून पडलो. स्त्रियामध्ये आसक्त होऊन राहतो. पण एखादा देव आपल्या स्त्रीला आलिंगन देऊन सभेमध्ये बसलेला आहे असे देवलोकातही कधी दृष्टीस पडत नाही. त्यांचे बोलणे ऐकून शंकरांना हसू आले. ते म्हणाले, राजा, माझा व्यावहारिक दृष्टिकोन नेहमीच वेगळा असतो. त्यामुळे माझे वर्तन लोकांना विपरीत आणि अघोरी वाटते. मी जगाला वाचवण्यासाठी कालकूट नामक महाविष प्राशन केले. त्यांचा भयंकर दाह सहन केला तरी तुमच्यासारखे साधारण लोक मला थट्टेने हसतात, याला काय म्हणावे? तेव्हा पार्वतीला चित्ररथाचे बोलणे खटकले. ती संतापली आणि म्हणाली, दुष्ट, तू सर्वव्यापी महेश्वराबरोबर माझी थट्टा केली आहेस. या दुष्कर्माचे फळ तुला भोगावेच लागेल. येथे सनक, सनंदन आणि सनतकुमार उपस्थित आहेत. विशुद्धी प्रकृतीचे महान शास्त्र तत्व आणि व्यक्ती विनम्रपणे उभे आहेत. हे सर्व थोर मंडळी अज्ञान नाहीसे झाल्यावर शिवभक्तीतच रममाण झाले. यांना शिवाचे आचरण कधीही गैर वाटले नाही. त्यांच्या प्रत्येक कृतीतून लोककल्याणच होते, ही त्याची प्रत्यक्ष अनुभूती आहे. तू स्वतः ज्ञानी आहेस, चतुर आहेस, तरी शिवाची थट्टा केलीस. या प्रमाणाबद्दल मी तुला शासन करणार आहेस. त्यामुळे भविष्यात तू केव्हाही साधू संतांच्या थट्टेचे दुस्साहस करणार नाहीस. तू विमानातून खाली पडून राक्षस योनीत जन्म घेशील असा मी तुला शाप देत आहे. जगदंबेच्या अभिशापाने चित्ररथास राक्षसाचा जन्म मिळाला. तो त्वष्टा ऋषीच्या श्रेष्ठ तपोबलाने भूलोकी उत्पन्न झाला. पूर्वसंस्काराला अनुसरून तो लहानपणापासूनच शिवभक्ती करू लागला. त्याच्यावर भगवान शंकरांचा वरदहस्त आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्याला जिंकू शकणार नाही. म्हणून माझे तुम्हाला सांगणे हे आहे की तुम्ही गुरुप्रदोष व्रत करून आधी शिवाला प्रसन्न करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला रुद्रावर विजय मिळवणे शक्य होईल. हे ऐकून इंद्रादिकांना मोठे समाधान वाटले. त्यांनी गुरुप्रदोषाचे व्रत मोठ्या श्रद्धेने आचरण केले. त्या व्रताच्या प्रभावानेच इंद्राला रुद्रासुरावर विजय मिळवता आला आणि ते देव लोकांमध्ये शांती प्रस्थापित करू शकले. तर अशी गुरुप्रदोषाची व्रतकथा सर्वांनी ऐका. ही ऐकल्यामुळे तुमच्या त्या दिवशीचा प्रदोषाचं व्रत पूर्ण होतं आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. आता काही गुरुप्रदोषाचे भगवान शिवशंकरांचे प्रभावशाली उपाय बघूयात. 1. शिवपुराणातील स्कंद पुराणात, लिंगपुराणात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीला हाडासंबंधित आजार असेल, मग ते गुडघे, कंबर, पाठ जे काही हाडासंबंधित आजार आहेत, तसेच हातामध्ये मुंग्या येत असतील, हात चालत नसेल, पाय चालत नसेल, तर ज्या दिवशी गुरुवारचा प्रदोष पडतो त्या प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये जमेल ठीक, नसेल तर दिवसभरात केव्हाही शिवमंदिरात जाऊन जिथे नंदेश्वराचा, नंदी महाराजांचा उंच पाय असतो त्या ठिकाणी कुठल्याही एका निळ्या कलरचे फूल हळदीमध्ये बुडवून नंदेश्वर महादेवाचे स्मरण करून अर्पण करावे. एक दीपक प्रज्वलित करावा आणि थोडा वेळ तिथेच बसून ते फूल उचलून आणावे आणि एक बादली टाकून ते फूल ज्या व्यक्तीला हाडासंबंधित किंवा हाताला मुंग्या येत असतील त्या पाण्याने आंघोळ केल्याने त्या व्यक्तीच्या आरोग्यात आराम मिळतो. 2. गुरुवारचा प्रदोष असेल त्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच तुमचे कष्ट केलेले पैसे येण्यासाठी गुरुवारच्या प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये शिवालयात जाऊन एक फुलवात आणि एक लांब वात अशी एकाच दिव्यामध्ये 2 वाती लावून भगवान शिवशंकरांना प्रज्वलित करावे.
3 बेलपत्र एक नंदेश्वर महादेवांच्या उंच पाय आहे त्या ठिकाणी नंदेश्वर महादेवाचे स्मरण करत अर्पण करावे. दुसरे बेलपत्र अशोक सुंदरीचे स्थान आहे त्या ठिकाणी अर्पण करावे. तिसरे बेलपत्र जिथे भगवान शिवाचे कंकर आहे तिथे अर्पण करावे. कितीही दिवस झाले असले तरी ते तुमचे पैसे नक्की तुम्हाला भगवान शिवाच्या आशीर्वादाने नक्की मिळतील. 3 प्रत्येक महिन्यात प्रदोष येतात, तर कुठल्याही प्रदोषला तुम्हाला शक्य होईल त्या प्रदोषला तुमची ठरवलेली कामं होत नाहीत. एखादा मुलगा एक्झामसाठी बसला आहे, त्याचे रिझल्ट येणार आहेत, कर्जामध्ये बुडालेला आहे, त्यातून मार्ग निघण्यासाठी कुठलीही समस्या असो ती पूर्ण होण्यासाठी एक लोटा जल, त्यामध्ये असेल ठीक 5 बेलपत्र, नाहीच मिळाले तर एक बेलपत्र, एक शमीपत्र, अखंड हिरवे मूग आणि एक छोटासा गुळाचा तुकडा हे सर्व तांब्याच्या कलशामध्ये टाकावे आणि भगवान शिवशंकरांना प्रदोष काळामध्ये हे जल ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे. बघा, येणाऱ्या 5 प्रदोषपर्यंत तुमचे काम झालेले असेल. 4 सरकारी नोकरी प्राप्तीसाठी किंवा तुम्ही कुठल्याही नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी जात आहात तर गुरुप्रदोष दिवशी एक तांब्याच्या तांब्या घेऊन त्यामध्ये पाणी घ्यावे, एक चिमूटभर हळद, थोडासा गूळ, थोडीशी हरभरा डाळ हे सर्व त्या तांब्याच्या कलशामध्ये टाकून जिथे कुठे तुम्हाला केळीचे झाड मिळाले तर त्या झाडाला भगवान शिवशंकरांचे स्मरण करत तसेच भगवान श्रीहरीचे स्मरण करत अर्पण करावे. तसेच माता लक्ष्मीचे सुद्धा स्मरण करावे. भगवान शिवपार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला पाहिजे ती नोकरी नक्की मिळेल. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असा जीवनसाथी हवा असेल तर हा उपाय अतिशय प्रभाव आहे. विवाह इच्छुकांनी तरी हा उपाय नक्की करावा. 5 गुरुप्रदोष दिवशी भगवान शिवाला काही नाही जमले तर एक लोटा जल आणि एक बेलपत्र अर्पण करा. त्यांना जेवढ्या शक्य होतील तेवढ्या पांढऱ्या वस्तू अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. रात्रीच्या वेळेस भगवान शिवासमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून शिवमंत्र जप करायचा आहे आणि रात्री 8 नंतर 8 दिशांना 8 दिवे लावा. यामुळे तुमच्या घरात जीवनामध्ये दिव्यासारखे प्रज्वलन होईल. 6 गुरुप्रदोष दिवशी प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा करा. भगवान शिव यांना पिवळी फुले अर्पण करा. ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. तुमचे शत्रू आणि विरोधक शांत व्हावेत यासाठी मनोभावे भगवान शिवाला प्रार्थना करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.